पाणी न वापरता शेतकऱ्यांच्यावर आकारलेली पाणीपट्टी असो किंवा ओव्हरफ्लोचं पाणी असो, या संदर्भामध्ये सातत्याने त्यांनी आवाज उठवला. म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यांना मदत करण्याचीच भूमिका घेतली आणि त्यामुळं हा पाठिंबा हा नैसर्गिक पाठिंबा आहे. माझी मिरज विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना कळकळीची विनंती आहे, चळवळीतला एका उमद्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आपण सारेजण डॉक्टर विज्ञान माने यांच्या पाठिंब्यात ताकद लावूया आणि एक उमदा तरुण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवूया. प्रस्थापितांना धक्के देण्याची हीच वेळ आहे. आता आपण कुणीही मागं राहायचं नाही. एवढीच माझी मिरज विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना कळकळीची हात जोडून विनंती आहे.